वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. कोल्हापूर येथे श्री वैभव उपासने यांना महाराष्ट्र शिक्षक पॅनलचा राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान. शिक्षक फाउंडेशन संचलित महाराष्ट्र शिक्षक पॅनल यांच्यातर्फे दिनांक 18 मे 2025 रोजी कोल्हापूर येथील सायबर कॉलेजच्या आनंद भवन या सभागृहात प्रमुख पाहुणे प्रसिद्ध अभिनेत्री मधुराणी प्रभुलकर व कवी रोहित शिंगे यांच्या हस्ते अध्यक्ष दीपक चामे यांच्या उपस्थितीत नाशिक जिल्हा परिषदेचे शिक्षक श्री वैभव मोहनीराज उपासने यांना राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान करण्यात आला. वैभव उपासने यांना शिक्षण क्षेत्रात आतापर्यंत केलेल्या भरीव कामगिरीबद्दल हा यथोचित पुरस्कार मिळाल्याने त्यांचे नाशिक जिल्ह्यातील सर्व शिक्षकांनी, शिक्षक संघटनांनी, मित्रपरिवाराने तसेच शिक्षण अधिकारी डॉक्टर नितीन बच्छाव, भास्कर कणोज, गट शिक्षण अधिकारी डॉक्टर मीता चौधरी यांनी अभिनंदन केले. सर्व स्तरातून त्यांचे विशेष कौतुक होत आहे. वंदे महाराष्ट्र TV news, मुख्य संपादक छगन भाऊ कोळेकर, साक्री.
आमे सर या ठिकाणी आपलं अध्यक्षीय मनोगत व्यक्त करणारच आहेत. तत्पूर्वी काही सेवा सन्मान देखील आपण या ठिकाणी घेणार आहोत.
यानंतर मी विनंती करतोय आदरणीय वैभव मोहनीराज उपासनी सर यांना, आपण आपल्या पुरस्काराचा स्वीकार करण्यासाठी कृपया पुढे यावं.
पुढील सत्कार मूर्ती श्री वैभवजी मोहनीराज उपासनी सर.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.